कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि त्याचा हा आष्टीचा सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धस वर कारवाई करायला झाली पाहिजे एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडले फोट तुटला आहे आणि असताना एखादा पोलिसवाला तिथं आला नाही एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आणि ज्याने मारलंय हे सतीश भोसले त्याचे बंधू कोण असते ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या जर आठ आठ दिवसाला पावसेस सोनं त्याच्या मंडळी आणतात बायका आणतात okay. त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही अरे आम्ही पन्नासशे कारावाली उसावाली बघायचं आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीत असून तो आहे फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर हो फिरतोय याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक त्याच्या अगोदरचा एक हिडो तुम्ही काल बघितला असन ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक हिडो त्याचा असन ते हिडो बघा हे बघा त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे सुद्धा आका म्हणजे सूर्यदस आका का आका काय झाकून राहत नाही आता ते शंभर टक्के सूर्यदसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सूर्यदस हस्तगत आहे म्हणून त्या आकावरसुद्धा सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणला सर्व जर शिरूर बंद करून आहे सर दिलीप ढाकणे आणि एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरण पकडित होते आणि हरण पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरण पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतेज भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुषानं मात केली त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे त्याच्या वारे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून देण्यात आलं ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून दिलं त्यांनी का हाकून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हाकलून दिलं तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर आणि इत, इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकित आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे त्यांनी आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठी मागे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठी मागे माझा हात तुझ्यावर येत हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा हाका आका हा आष्टीचा बोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला झाली पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत वन्यजीवाचा सुद्धा ते जो, जो गुन्हा दाखल न पकडताना ते पकडलेले आहे